आता शेतामध्ये भरपूर आलेले आहेत ना, तर ते पाच शेंगा निवडल्या मी तुमच्या पाच जणांसाठी आणि प्रत्येकाला देणार, बरोबर? चटकन निवडायच्या प्रत्येकाने. चला, एक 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 एकच निवडायची आहे. चला, आता मला सांगा, तुझ्याकडे किती आल्या रे जय?
दोन.
दोन दाण्यांची शेंग. तुझ्याकडे रे प्रणव?
पाच.
पाच दाण्यांची शेंग. तुझ्याकडे रे श्रेयस?
एक टीचर.
एकच दाण्याची शेंग. Very good. तुझ्याकडे रे?
दोन नाही, तीन तीन.
अखिलेशकडे? अखिलेश, तुला मोजता पण नाही येत काय? खातोय का दाणा? तीन शेंगांची, ए तीन दाण्यांची शेंग. आणि तुझ्याकडे रे जियान?
चार. चार.
चार शेंगा आल्या की एक चार दाण्यांची आली?
चार दाणे.
चार दाण्यांची शेंग आली. Very good. आता मला सांगा, तुम्हाला सर्वांना मिळालेल्या दाण्यांची संख्या सारखी आहे की वेगवेगळी आहे?
वेगवेगळी.
वेगवेगळी आहे. वेगवेगळी आहे ना रे? हा, आता तुम्ही पण लक्ष ठेवायचं आहे. पण आपल्याला काय काढायचे? सरासरी. काय काढायचे?
सरासरी.
सरासरी. आणि आता प्रत्येकाच्या जवळच्या दाण्यांची संख्या घेणार मी. एकूण दाण्यांची संख्या. संख्या की बेरीज?
बेरीज.
हा, एकूण दाण्यांची त्याला भागेला.
बेरीज.
तुम्ही किती जण आहे एकूण?
पाच.
एकूण व्यक्ती.
एकूण व्यक्ती.
बरोबर की नाही?
हो.
आता एकूण दाणे, जयच्या जवळचे दोन, प्रणवच्या जवळचे पाच, श्रेयसच्या जवळचा एक, अखिलेशचे तीन आणि चार कोणाचे?
दोन.
जियांचे. आणि एकूण व्यक्ती आहेत पाच.
पाच.
बरोबर?
हो.
चला, वरच्या दाण्यांची बेरीज करा रे.
15.
15. आणि खाली किती जण आहात?
पाच.
चला, करा भागाकार. किती आला? पाच त्रिक खरंच का?
15. हो.
पाच त्रिक 15 की पाचचा पाडा म्हणाल का?
नाही.
पाच त्रिक 15. म्हणजे प्रत्येकाला किती किती दाणे मिळतील सरासरी?
तीन.
तीन तीन दाणे. मग काढा बरं तुमचे दाणे पटकन. कोण काढतो पटकन? हळू ठेव, ठेव तुझा दाणा, ठेव रे चटाचट. सगळ्यात मागे दाणे काढण्यामध्ये कोण आहे? प्रणव. बाकीच्यांनी चटाचट दाणे काढलेत. कचरा नको करू वर्गात. Very good. ठेव तुझे दाणे. अरे, तुझ्या शेंगेमध्ये बारीक बारीक दाणे होते रे. बघा, आता मी प्रत्येकाला सरासरी कसा असतो, प्रत्येकाला एक एक पहिल्यांदा देणार. पकड हातात. दोन. हा याला दिला, श्रेयसला, याला दिला आणि जियानला पण दिला.
आता मी पुन्हा जयला दिला, प्रणवला दिला, श्रेयस, अखिलेश आणि जियानला दिला. पुन्हा एक दाणा जयला, एक दाणा, एक दाणा, एक दाणा आणि एक दाणा, बरोबर?
हो.
सगळ्यांना समान मिळाले की कसे मिळाले?
समान.
किती किती?
तीन तीन.
म्हणजे आपली सरासरी
बरोबर.
निघाली, तीन तीन दाणे पण मिळाले. आणि तुम्हाला प्रात्यक्षिक करायला मिळालं की नाही?
हो.
मग याच्याकडे दाणे दोन होते पण एक दाणा जास्त मिळाला.
हो.
पण प्रणवकडे दाणे पाच होते, पण प्रणवला दोन दाणे कमी मिळाले. तुला ते एकच होता, तुला दोन दाणे जास्त. तुला रे किती दाणे मिळाले?
तेवढे तेवढे.
तेवढेचे तेवढेच मिळाले. आणि तुला रे?
चार. नाही, तीन. चार होते, तीन मिळाले.
चार होते, तीन मिळाले.
चार होते?
तीन मिळाले.
म्हणजे लॉस झाला की काय झाला?
लॉस.
लॉस झाला तुझा. ओके. पण सरासरी जेव्हा आपण काढतो तेव्हा आपण समान याच्यावरती त्याला तोलत असतो आणि सरासरी जेव्हा आपण काढतो त्याचा सगळ्यांना सारखा अंदाज काढत असतो. आपण काय काढतो?
अंदाज.
अंदाज काढत असतो. शेतामध्ये जेव्हा शेतकऱ्याला विचारतात की का हो, किती दाणे असणारी शेंगा आहे तुमच्या याच्यात, तर तो अंदाजे सांगतो. तो साऱ्या शेतातले मोजून नाही काढत. एक एक शेंगेला मोजेल का? नाही. अंदाजे सांगतो, चार दाण्याची शेंग असन, चांगली भरदार शेंग आहे. परंतु आपल्या सगळ्या शेताची जर केली तर तीन दाण्याची शेंगवालं त्याचं उत्पन्न होतं. आली लक्षात हे?
हो.
आणि हे दाणे आता काय करणार आहे त्याचे? खाणार आहात. म्हणजे आपल्याला खाता खाता काय झालं?
सरासरी शिकलो.
आपण सरासरी पण आवडलं का तुम्हाला?
शिकलो. हो.
Very good. So thank you. Very good.